जय श्री स्वामी समर्थ. आयुष्यात मित्र कसे असावेत हा व्हिडिओ पुढे सुरू करण्या अगोदर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. जीवनात मित्र असे असावेत की आयुष्यभर ते आपल्या सोबत असावेत. सुख दुःखासोबत आपल्याला त्यांनी साथ दिली पाहिजे. मित्र असे असावेत. मित्र आपल्याला चांगल्या गोष्टी देतील, काही मौल्यवान गोष्टी देतील. त्यांच्यासोबत राहिल्यामुळे आपल्याला मान सन्मान वाढू शकतो. अशा मित्रांसोबत राहा. आयुष्यात अशी चांगली माणसं भेटत असतील तर त्यांना मित्र बनवा. मित्र दिशादर्शक असतो, मित्र मार्गदर्शक असतो. चांगल्या चांगल्या मित्रासोबत राहिलं की आयुष्य चांगलंच होतं. म्हणून मित्र विचार करून करा. दुसरं म्हणजे दुसरे मित्र असे असतात की व्यसनी मित्र. त्या व्यसनी मित्रामध्ये राहिलो की आपणही व्यसनी होतो. त्यांच्या सवयी आपल्याला लागतात. तशा मित्रांच्या नादाला लागलं की आपला संसार बर्बाद होतो, आपलं आयुष्य बर्बाद होतं. म्हणून अशा मित्रांच्या जवळ जायचंच नाही हे आपण नक्की ठरवावं. अशा मित्रांपासून 10 फूट लांब राहावं. व्यसनी लोकांसोबत राहिलं तर आपण व्यसनी बनणार, चोरांसोबत राहिलं तर चोर राहणार, चोर बनणार. म्हणून मित्र हे आयुष्यात चांगलेच असावेत. दिशादर्शक, मार्गदर्शक करणारेच मित्र असावेत. आणि अशा मित्रांचीच संगत करावी, अशा माणसांचीच संगत करावी, तर आयुष्य आपलं सोपं आणि छान जातं.